आझाद मैदानावर 5000 लोकांना परवानगी दिली. बरेच सारे मैदान आहे, रोड आहे, रस्ते आहे, गल्ले आहे. मुंबई काही कुणाच्या बापाची नाही आहे. जोपर्यंत जरांगे पाटील सांगित नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही हा निर्धार करून आज गॅस घेऊन, आमचा किराणा घेऊन, सगळं जेवणाचं सामान घेऊन, कपडे लत्ते घेऊन आम्ही त्या ठिकाणी चाललो आहोत. आज आम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही 28 तारखेला मुद्दामून निघालो की कारण आमच्या गावातून जे परिसरातून जाणारे नागरिक होते त्यांची सेवा करून आता आम्ही शेवटला आम्ही निघलो आहोत. आमच्या पाठीमागं सुद्धा बऱ्याच गाड्या या जात आहेत. आपण जर बघितलं असेल तर या भागातून जवळपास एका घंट्याला जवळपास 50च्या वर गाड्या या जात्या. मुंबई ही खूप मोठी आहे, ठीक आहे ना. आझाद मैदानावर 5000 लोकांना परवानगी दिली. बरेच सारे मैदान आहे, रोड आहे, रस्ते आहे, गल्ले आहे. मुंबई काही कुणाच्या बापाची नाही आहे. आमची महाराष्ट्राची मराठ्यांची मुंबई आहे. त्याच्यामुळे आम्हाला जाण्यापासून त्या ठिकाणी कोणी रोखणार नाही. आणि जोपर्यंत जरांगे पाटील म्हणत नाही की तुम्ही आपल्याला आंदोलन मिळालेलं आहे आणि आपल्या या आंदोलनाचं यश म्हणून आपल्याला मागण्या मंजूर झाल्या, आपलं आरक्षण मिळालं, जोपर्यंत जरांगे पाटील सांगित नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही हा निर्धार करून आज गॅस घेऊन, आमचा किराणा घेऊन, सगळं जेवणाचं सामान घेऊन, कपडे लत्ते घेऊन आम्ही त्या ठिकाणी चाललो आहोत.